पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून ठाणे वागळे इस्टेट येथील वेदांत एज्युकेअर क्लासच्या वतीने दोन हजार चोवीस पंचवीस मार्च इयत्ता दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शाळेतून व वेदांत एज्युकेअर क्लासेसमधून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली दीपिका भगत, द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली पूजा शिंदे तर तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेली समृद्धी काळे या विद्यार्थिनींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक जितेंद्र वाघ, भाजपा ठाणे शहर सचिव रजनीश त्रिपाठी, भाजपाचे पदाधिकारी रामेश्वर बचाटे, डॉक्टर किशोर मांडवे यांची उपस्थिती होती. आलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना आई वडील व गुरु हे आपल्या आयुष्याला कलाटणी देण्याचं काम करतात, त्यामुळे जीवनाची यशस्वी वाटचाल करत असताना ह्या तिघांना कधीही विसरायचं नाही. त्याचप्रमाणे कामाशिवाय मोबाईलला हात लावू नका, त्याचा वापर कमी करा हे सांगायलाही मान्यवर विसरले नाहीत. वेदांत एज्युकेअर क्लासेसमध्ये सर्वसामान्य व आर्थिकदृष्ट्या संपन्न नसलेले विद्यार्थी शिक्षण घेतात. काही वेळा ह्या विद्यार्थ्यांकडे फीचे पैसेसुद्धा नसतात, परंतु विद्यार्थ्यांचे शिक्षण कुठेही थांबू नये, त्यांची आर्थिक शैक्षणिक प्रगती कुठेही थांबता कामा नये यासाठी वेदांत एज्युकेअर क्लासचे संचालक ज्ञानेश्वर मांडवे हे अतिशय अल्प फीमध्ये विद्यार्थ्यांना क्लासेसमध्ये चांगल्या दर्जाचे शिक्षण देतात. तसेच वेदांत एज्युकेअर क्लासची वैशिष्ट्य म्हणजे क्वालिफाईड शिक्षक, जे विद्यार्थी अभ्यासात जास्त हुशार नाहीत अशा विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देणे, पालकांशी वेळोवेळी संवा संवाद साधणे, विद्यार्थ्यांची अभ्यासाची प्रगती कशी आहे ह्याची माहिती पालकांना देणे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांची पहिली पसंती ही वेदांत एज्युकेअर क्लासेसलाच आहे.
आपल्या क्लासमधून अनेक विद्यार्थी हे शाळेतून प्रथम, द्वितीय क्रमांकावरती पास झालेले आहेत. त्यांचा गुण गौरव करण्यासाठी या ठिकाणी आपल्या इथे मान्यवर आलेले आहेत. आजपर्यंत आपल्या क्लासमधून अनेक शाळेतून विद्यार्थी दहावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय सतत ही परंपरा चालू आहे आणि आजही चालू आहे. त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि याही वर्षी यंदा अनेक विद्यार्थी पहिला दुसऱ्या नंबरवर येतील अशी अपेक्षा बाळगतो. आज गेल्या वर्षी जे शाळेतून सुद्धा प्रथम क्रमांक आलेले विद्यार्थी आहेत आणि आपल्या क्लासमधून सुद्धा प्रथम, द्वितीय आणि तृतीय यांचा गुणगौरव करण्यासाठी आज हे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या हस्ते यांना पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, पारितोषिक द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी आपलं प्रमाणपत्र आणि पारितोषिक.
श्री ज्ञानेश्वर मांडवे सर यांच्या वेदांत क्लासेस मी आयोजित केलेला हा गुणगौरव सोहळा आणि शिक्षक दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेला हा तुमचा सन्मान विद्यार्थ्यांचा आणि विशेष मार्गदर्शन असे मी समजतो. शिक्षक दिनाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावर मान्यवर ज्ञानेश्वर मांडवे सर, त्यांच्या पत्नी तेही चालवतात हा क्लास, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी लाभतं. प्रथम आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु. आपण गुरु गुरूंना पहिले प्रथम आपल्या आईवडिलांना बघतो, त्यानंतर स्थान आहे ते गुरूंचं. गुरु हे जे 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 काय शिकवत असाल आपल्याला जे ज्ञात नसतं सुरुवातीपासून, जेव्हा आपण पहिलीला ॲडमिशन घेतो, अ ब क ची जी ओळख ते आपल्याला करून देतात, म्हणजे शिक्षणाचा पाया रचण्याचं काम ते करतात. आणि ज्यांनी ज्यांनी समाज थोर समाजसेवकांचं नाव घेतलं आता बचाडे साहेबांनी, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिकाल तर टिकाल. सर्वांनी, सर्व समाज थोर सुधारकांनी सांगितलं की शिक्षणाचं महत्त्व किती आहे, कारण शिकला तर टिकला टिकाल. आणि शिक्षणाशिवाय मला वाटतं मग मोलमजुरी करायला लागते. मोलमजुरी करताना तुम्ही बघता काय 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 हाल अपेक्षा सोसायला लागतात. पण शिक्षण घेतल्यानंतर काय काय सुविधा, त्याला मान सन्मान समाजामध्ये किती मिळतो हे तुम्ही बघत असाल नक्कीच, बरोबर ना? शिक्षणाचं महत्त्व की जो शिकला, एखाद्याला की अनुभव भरपूर आहे पण I T I त्याला त्याचा I T आयचा ट्रेड पाहिजे तर त्याचा पगारामध्ये त्याच्या वेतन श्रेणीमध्ये पण फरक पडतो. एखाद्याला खूप कारागीर, खूप हुशार आहे, गाडी सगळी रिपेअर करून टाकतो, पण सर्टिफिकेट विचारलं जातं, सर्टिफिकेटमुळे त्याचा पगार कमी होतो. म्हणजे अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षणाचं महत्त्व आहे. तुम्ही बारावीनंतर ग्रॅज्युएशन व्हाल, सायन्स व्हाल, नंतर बी कॉम, डॉक्टर, इंजिनियर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट अशा अनेक शिक फॅकल्टी आपल्याला उघडे असतात दहावी नंतर. आमच्या लहान असताना आम्हाला सांगायचे, एस एस सीचा डोंगर ओलांडल्याशिवाय कॉलेजची हिरवळ दिसत नाही, बरोबर ना? पण हिरवळ म्हणजे निश्चित मजा करायची असा त्याचा अर्थ नाही. तर शिक्षण दहावी नंतर तुमचं एक मोठा टप्पा तुम्ही पार करतात. दहावी नंतर बारावीचा एक टप्पा पार करतात. बारावी नंतर आता बरेच नीटच्या परीक्षा आहेत, नीट सीईटी आहेत, अशा अनेक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आता कंपल्सरी होत केल्यात, नीट, सीईटी वगैरे ह्या आता कंपल्सरी केल्यात, बरोबर ना? त्यामुळे तुम्हाला जर मेहनत घेतली निश्चितच आणि आई वडिलांना डोक्यासमोर ठेवलं, सगळ्यात महत्त्वाचं आई वडिलांना जर माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी काय कष्ट केले, मला कसं शिकवलं, दहावी बारावीत मला कसा आणून ठेवला, ही जर जाणीव प्रत्येक मुलांनी ठेवली तर तो निश्चित जिद्दी आणि जिद्द, जिद्द म्हणजे तेच आई वडिलांचं ध्येय जर पुढे ठेवलं आणि जिद्द की मला पुढे शिकायचंच आहे, माझ्या आई वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचंच आहे, तो नक्की पूर्ण करतो. कारण आपल्याला समाजात असे अनेक उदाहरणं दिली आहेत. आताच मागे एक सोलापूरला धनगराचा मुलगा I P S झाला, असे एक कामगाराचा मुलगा I S झाला, असे अनेक उदाहरणं आपण आता बघतो. सोशल मीडियावर बघता ना तुम्ही, बघता का? का पिक्चर बघता बघ? नेट, टीव्ही कमी, मोबाईल कमी आणि अभ्यास जास्त आता, नाही तर मग चष्मा लागतो, मग परत त्रास, डॉ-, डॉक्टरला पैसे, सगळं आईवडिलांचा खर्च वाढवतो. आईवडिलांचा खर्च कमी करायचा प्रयत्न करायचा. जास्तीत जास्त लक्ष अभ्यासावर द्या, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, कारण ते त्यांचं स्वप्न तुमच्या मध्ये बघत असतात. तर मी जर गरिबी काढली, सोसली, मी कष्ट केले, काबाड कष्ट केले, मेहनत केली, तर माझ्या मुलांनी चांगलं शिकून मला चांगले दिवस तो आणेल, असं स्वप्न आईवडील बघतात ना आपले. तर माझा मुलगा फिरेल आणि मग मी घरात बसून लोटेल असं त्यांनी जे कष्ट केलेले असतात तुमच्यासाठी केलेले असतात, त्यात पण त्यांना आनंद असतो की नाही माझ्या मुलासाठी, माझा मुलगा मला फी नसेल तरी सरांना येऊन भेटत असतील, सर जरा मा-, यावेळी महिन्यात, असे पण लोक असतील ना की सगळे देऊन पेमेंट देऊन जातात, असं नाही की सर यावेळी सांभाळून घ्या, तर आमची पण परिस्थिती अशी आहे, आजोबा आजारी होते, त्यांचं हॉस्पिटलचं बिल भरलं, मुलीचं लग्न केलं, असे अनेक प्रसंग मग त्यांना आई जावं लागतं. त्याची कल्पना मुलांना असते नसते, ज्यांना असते तो निश्चित ते पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येक मुलाने त्याची जाणीव ठेवायची मला अपेक्षा आहे. कारण आता मुलं एक ठराविक काळानंतर थोडासा वेगळ्या मार्गाला, मैत्री ही जेवढी चांगली आहे तेवढीच धोकेदायक पण आहे. मैत्री चांगलीच आहे, त्यात काही शंका नाही, पण मुलं ह्या वयामध्ये मुलं मै-, मित्राचं मैत्रिणीचं अनुकरण करतात की माझ्या मित्राला सोमया कॉलेजला ऍडमिशन मिळालं तर मला सोमयालाच मिळालं पाहिजे, नाही मी दुसऱ्या कॉलेजला जाणारच नाही, असे मुलं हट्ट करतात, करतात ना. ज्ञानसाधनाला पाहिजे, मला बेडेकरला केळकरला ऍडमिशन मला मिळालं पाहिजे.
मला तिकडे माझ्या मित्राला तिकडे मिळालं, मला तिकडे म्हणजे मुलांचा एक चांगला दृष्टिकोन चांगला असतो की मला माझा मला कोणतरी सोबत पाहिजे, त्याच्याबरोबर मला जाता येईल. पण इतकी पण सोबत करू नका मी घरी बसेल असं काही करू नका. की आपल्याला ज्या आपल्या मेरिटनुसार ज्या कॉलेजला चांगले मिळालं तिथं कुठेही जा, बघा आपल्यावर आहे. शिक्षा शिकायचं ना, जिद्द असली ना, कॉलेज कुठलंही असू द्या, महापालिकेत शाळेतले मुलं पुढे जात नाही का? मी भरपूर उदाहरण बघितले. मी शांतीनगर शाळेतलं बघितलं होतं, हाऊस आयशरमध्ये हाऊसकीपिंग करणार मुलीला सायली, मला आजही तिचं नाव आठवतं, त्र्याण्णव टक्के त्यावेळेस तिला मिळालेलं. आई घरकाम करत होती, वडील सिक्युरिटीमध्ये काम करत होते. असं काही नाही, आपण कुठल्याही शाळेत असलो, कुठल्याही क्लासमध्ये असलो, आपण जर मनापासून अभ्यास केला तर आपण निश्चित यशाचे द्वार आपल्यासाठी उघडे आहेत आणि ते तुमच्यासाठी उघडे असणार अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला भावी यशासाठी शुभेच्छा देतो. ज्यांना चांगले गुण मिळाले त्यांना त्यांचं खूप खूप अभिनंदन, कौतुक. आणि ज्यांना जवळपास असतील त्यांनी पुढच्या वेळेस चांगलं मेहनत घेऊन पुढे जातील, चांगले मार्क मिळवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या भावी यशासाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. इथं बोलत सर सन्मान दिला त्याबद्दल आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे मित्र ज्ञानेश्वर पांडे, तसेच त्यांचं अर्धांगिनी मिसेस आणि संपूर्ण कुटुंब जे मेहनत घेऊन तुम्हाला एक मार्गदर्शन आणि तुम्हाला एक चांगलं रास्ता तुम्हाला मार्ग दाखवतात, मी त्यांना पहिले अभिनंदन, धन्यवाद करणार त्या सर्व कुटुंबाला आणि टीचर्सला आणि क्लासेसला. तसेच आज शिक्षण दिनानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मुलांनो, तुम्ही आता तुमचं दहावी आता संपलेलं बघा, आता ह्यांना भेटलं नाईन्टी फोर पर्सेंट. परत तुला मॅडम तुला मी अभिनंदन करणार. तुम्ही लोक मेहनत करा, आई वडिलांचं नाव उंच करा, आपल्या एरियाचं नाव उंच करा. कारण काय, भविष्यामध्ये तुम्ही एक फ्युचर आहे घरातलं. तुम्ही जर चांगल्या मेहनत घेतलं तर आमच्या क्लासचं नाव मोठं होईल, आमच्या भा- भागाचं नाव मोठं होईल. तसेच इथं जमलेल्या सर्व मुलांना तुम्ही तुमच्या पुढच्या आठवणीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपलं मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी उपस्थित माननीय वाघ साहेब, माजी नगरसेवक, त्यानंतर भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते नेते त्रिपाठी साहेब, तसेच आपले शिक्षक डॉक्टर किशन मांडवे साहेब, तसेच ज्ञानेश्वर मांडवे साहेब, या ठिकाणी त्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्या त्या ठिकाणी त्यांनी या छोटासा कार्यक्रम अंतर्गत त्यांनी या प्रमुख पाहुण्यांना बोलवलं. त्यांच्या हस्ते या ठिकाणी आलेल्या शाळेमध्ये किंवा क्लासमध्ये सर्वप्रथम आणि चांगल्या मार्क्स घेऊन पुढे गेलेले विद्यार्थी त्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार केला. तसेच या ठिकाणी मी एक दोन मिनिटच बोल बोलतो की विद्यार्थी हो, भारतामध्ये पहिली मुलींसाठी शिक्षणाची शाळा निर्माण करण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी पूर्ण आयुष्य झिजवलं. अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली मुलींची भारतामध्ये पहिली शाळा निर्माण केली. आणि हे तुम्हाला माहित आहे का विद्यार्थ्यांना? हॅलो हॅलो, विद्यार्थ्यांना माहित आहे का? मुलींना तरी माहित आहे का?
ही भविष्याची वाटचाल त्यांनी खूप मोठ्या खडतर प्रवासातून निर्माण केली आणि आज राष्ट्रपती आणि देशाच्या, आज तुम्हाला माहिती आहे, I S, I P S या ठिकाणी स्त्रिया अधिकारी बनून झालेल्या आहेत आणि भविष्यात तुम्ही व्हाल, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. म्हणून शिक्षण पहिलं शिक्षणाकडे लक्ष द्या. ज्यांना ज्यांना शिक्षणाकडे लक्ष देता येत नसेल त्यांना ज्या- ज्यांना ऍक्टिव्हिटी देत असतील किंवा खेळ येत असतील, ज्या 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 त्यांना याच्यामध्ये येत असतील त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य घालवा, त्यांना मन लावून करा. शेवटी खेळ सुद्धा तुम्हाला ऑलिम्पिकमध्ये नेऊन घेऊन जातात, त्याच्यामध्ये पण चांगले बक्षिसं मिळतात, पैसा मिळतो आणि शिक्षणातून नोकऱ्या मिळतात आणि पैसा मिळतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्र करून जर तुम्हाला तुम्ही भविष्याची वाटचाल कराल तर खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही विद्यार्थी भारताचं नाव यशस्वी कराल. असेच एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.